सातारा जिल्ह्यातील बकरी बोकडाचा रेकॉर्ड ब्रेक बाजार. बकरी बाजारात कोट्यवधीची उलाढाल. बकरी ईद सण जवळ आल्याने सातारा जिल्ह्यातील लोणंद बाजार समितीच्या आवारातील बोकड व बाजाराचा रेकॉर्ड ब्रेक बाजार भरण्यात आला होता. पुढील आठवड्यात होणाऱ्या बकरी ईदच्या सणाच्या पार्श्वभूमीवर बाजार समितीचा जत्रेचे स्वरूप आले होते. आज बाजारात कोट्यवधीची सा रुपयाची किमतीच्या उलाढाल झाली असून लोणंद बाजार समितीच्या बकरी लोणंद जनावरे या विक्रीसाठी या ठिकाणी आणण्यात होती. यामुळे या ठिकाणी जत्रेचे स्वरूप या ठिकाणी बकरी बाजारात आले होते.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फत जो शेळी मेंढी बाजार भरवला जातो, त्या बाजारामध्ये बकरी ईदच्या सणानिमित्त आज स- मोठ्या प्रमाणात शेळी मेंढ्यांचा बाजार भरलेला आहे. या बाजारामध्ये मुस्लिम बांधव परराज्यातून बोकड खरेदी करण्यासाठी येतात. जननायक आमदार मकरंदआबा पाटील यांच्या नेतृत्वाखालील या बाजार समितीने शेतकऱ्यांच्या हितासाठी फ्लड लाईटी असतील, पाण्याची सोय असेल, टॉयलेट बाथरूम असतील, येणाऱ्या व्यापाऱ्यांना रात्रीच्या मुक्कामाची सोय केलेली आहे, उपाहारगृह चालू केलेलं आहे आणि बकरी ईदच्या माध्यमातून करोडो रुपयाची उलाढाल आज गुरुवारी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये होत आहे. वीस हजारापासून एक लाखापर्यंत बोकडांची विक्री झालेली आहे. या बाजार समितीला आमदार जननायक मकरंदआबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या बाजार समितीचा पश्चिम महाराष्ट्रामध्ये चढत्या क्रमाने विकास होत आहे. मार्केट कमिटीच्या इतिहासामध्ये दोन हजार तेवीस चोवीसला करोडो रुपयाची उलाढाल आणि मार्केट कमिटीला नफा झालेला आहे आणि अशीच प्रगती मार्केट कमिटी जननायक आमदार मकरंदआबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संचालक मंडळांच्या सहकार्याने उत्तर उत्तर प्रगती होत आहे, याचा मला अभिमान आहे.